काय मित्रा, लय निवांत बसलास?
काय ना हो, निवांत बसलो रे.
काय लय दिसत नाही आला गावाकडे?
काय ना, थोडं फॅमिली प्रॉब्लेम होता ना, म्हणून आलतो जरा.
हा.
हो. काय बे, आयटम बिटम काढला का नाही मग?
नाही रे, बघ की काय एखादी आहे का सिटीमध्ये.
आयटम मी बघू तुला.
चल, लय दिसत नाही आला, चहा पाजतो.
अरे बे, ते खंड कुठे गेले बे?
जरा सोड तिकडे, चल.
का बे, लय दिला चहा पाजायला.
काय नसते रे, चल.
एवढं बे, चला.
अण्णा, दोन चहा दे.
घे. अबे कंड्या चाललं बे, कंड्या इकडे बे.
ए बंड्या, कधी आला तू?
आहे ना हो, हॅलो ये.
काय म्हणतो मग?
ये चहा घे, याला चहा दे, चहा दे.
अण्णा.
आणि अजून एक चहा दे रे.
कोण पिवायला आलाय?
अबे आपलं छिद्या.
सावकार.
हा.
वा, कधी नाही एकदा मस्त आहे.
हा.
मग काय म्हणतो?
अबे,
पाणी कोण तुला तात्या देणार?
आहेत पलीकडे, घे की.
अजून शिवा द्यायचं काय सोडला ना तू? आता तर नीट सुधरा रे.
का मावा बी खातोय काय पाणी पिलं सारखं सारखं?
सवय लागली वाटतं गावात राहून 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 राहून. सुधरा रे माझ्यासारखं. सिटीत सिटीत जाऊन राहिलो मी.
बघ बाहेर कसं आहे, बघितलं का?
मग मग इथं कशाला आला दरिद्री?
काम असतात भाऊ.
कोणते काम बाबा? मोठे माणसं काय काम करायला?
असणार काम, असं कुठं असणार का?
कोणते काय झालं पण?
ऍक्शन. चला बे, कट्ट्यावर जाऊन बसू, चला.
अण्णा, खात्यात नाही थोडं.
ए, चल घे गाडी, चल जाऊ.
चल बस. अरे.
अरे पिऊन पिऊन मरचल मिरचल, एवढं पिऊन तुझी जिंदगी पूर्ण त्या पिण्यात चालली की रे. या या महाराज, एवढे दिवस कुठे गेलतो?
तरी पण चेष्टा करायला बघा, शेतात काम होतं हो दोन तीन दिवस, त्यामुळे आलो नाही.
मग काय म्हणतो गोटो, ये बस.
काय ना भाई, कधी आलो सोलापूर रोडला?
बस ना बस. हाय तेव्हा तसं काय यायचं जायचं, आपलं गाव आहे, यावं तर लागणार आहे गावाला.
नाही नाही बस. ते तर आहे हो. काय म्हणता खंडू बॉस?
काय ना निवांत. तू काय म्हणतो?
निवांत निवांत बघा, तुमचा आशीर्वाद.
शेतात गेलता की नाही?
आत्ताच जाऊन आलो शेतात ना.
काय शेतातले कामं वगैरे जास्त आहेत का?
हा रे भाई.
मग गोट्या आयटम बिटम काढला नाही बे?
ह्याला आणि आयटम अबे तोंड बघ बे डुकरासारखं आणि पोट बघ आला गांडीचं.
अरे ते का गरीबाच्या उगाच चेष्टा करत जाऊ नको.
अरे गेलो ना, उगाच चेष्टा करत जातो बँकेत ना, जाऊ तुम्ही.
अबे मजाक केलं बे, रडू नको बे. अबे येडा भोकाच्या.
जाऊ जाऊ सोड, जाऊ दे.
अबे मजाक केलं हाय तू पण जाऊ सोड आता.
जाऊ सोडा.
अरे हाय, मग काढला वाटतं आयटम.
नाही बे, उगाच सारखा उगाच तुम्ही चेष्टा करायला जातो शेतात काम करा शेत.
ए जाऊ ए गवस बे, चेष्टा करा ना, तुला किती वेळा सांगायला बे?
शेतात जाऊन काम करतो नको.
ए टिंगल करत जातो नको रे, गवस. ए, जाऊ सोड.
नका जातो.
गप बे.
गवस गवस.
ए, गप बसा की रे, कसं खळावलं त्याला? एक एवढ्या दिवसात आला त्याला. हा
वेडा भोकाचं हे काम अवघत खवळाले तर आहे.
स- ए जाऊ सोड ए.
जाऊ दे गप.
जातो मी सर.
स-
जा तुझ्या आई.
काय रे एडा भोकाच्या, त्यांना कधी नाही असं देत देत त्याला उठून पाठवला का?
शिव त्याला मजाक सहन होत नाही, जाऊ सोड चल.
ए बाबा जाऊ सोडा, गेलो, चला आपल्या आपण जाऊ, जायचं काम. काय गोट्या, काय एवढं नाराज झालास का काय राव?
मग बे तुम्ही कशा कराल सकाळी?
जाऊ दे भाय, पोरं असते चेष्टा करणार काय, तू पण असं का करतो, एवढं रागाला नाही जायचं रे.
ते खंडाला कळत नाही.
ए, जाऊ दे, ते कसं आता इतक्या दिवसात ना आलेत म्हणल्यावर मित्र चेष्टा केले म्हणल्यावर तू लगेच रागाला जायचं कसं रे भाय?
अबे नाही, रोजचं भेटतंय खंड्या, हे पोटावरून चेष्टा करायचा, माझ्या पोटावरून चेष्टा करायचं उगा.
आता मला नाही, मला पण आहेच ना, मला पण आहेच.
तुझं बघ बे, माझं बघ.
हा ना द्या, बघ बाबा तुला कसं काय वाटतंय, एवढं पण लई नाराज नाही व्हायचं रे कुठल्या पण गोष्टीला.
हा भाई.
जाणार आहे ना आता, म्हणून तुला लास्टच्या तिथल्या दिसल्या दिसल्या तुला येऊन भेटावून जावं म्हणलं, म्हणून आलतो. जाऊ दे, तू पण पोरं चेष्टा वगैरे केले तर नाराज होत जा जाऊ नको, काय नाही. मी पण चाललो उद्या, नंतर ना आलो तर येतो, नाही तर नाही.
नाही बे.
मग काय बघू आता, परत आपण कधी तर भेटू परत. हा
बर बर, कुठं कशाला जाणार आता नेमकं?
जायचं कॉलेजचे ऍडमिशन वगैरे आहेत ना, त्यासाठी जायचं उद्या त्याला. हम्म?
हा हा, चालतं, कर मग ऍडमिशन नक्की चांगलं.
जातो मी. हा हा.
काय काळजी गिजी घेऊन हो. काय नसतंय, पण त्यांनी कसं बोलायला आप्पा तब्येत त्यामुळे जरा हे झालं बे.
अरे होत असतंय, मैत्र आहे म्हणल्यानंतर चेष्टा वगैरे होत असते. तर कुठं नसते सांग बघू, सगळीकडे तेच चाललंय ना.
हा.
मित्र मित्र असल्याशिवाय, मित्रांशिवाय आयुष्यात चूकच नाही रे कशाचं. आता आपण आपल्या आपल्या कामात, तू तुझ्या शेतात जातो, मी माझ्या माझ्या ह्याच्यात राहत असतो.
बर बर.
जाऊ दे सोड.
हा.
हा चालतंय.
हा दिलवर दिलवर गाण पोटले झाले बाबा मटण खाऊन खाऊन. हाड ए झाला का नाही बे?
अबे झालं बे, थांब.
आईला आज लय जेवण लय झालंय आईला, भरपूर पोट भरून खाल्लो बघ यार, काय सांगू तुला.
अरे मग कमी खायचं ना. अबे बघ बंड्या गोट्या बसले.
हे कुठे चालला बे? हे की इकडं.
अबे आलो बे, जाऊन हाकून येतो लगे.
जाऊ दे बे, आपलं आपलं बघू, ह्यांचं काय दात लागले मला, चल येड्या बोकाच्या.
काय तर येड्या, मला पण लागले, चल.
उगाच बोलवायचं एडा बोकाच्या ते का खंड्या चांगला आहे.
जाऊ दे, येऊ दे की यायला, उद्या चाललो आपण अन उगाच बोलवायचं म्हणजे येऊ दे, लास्टच बोलून जात येतं ना आपलं.
अबे उगाच त्या खोळात बसताय खंड्या.
जाऊ दे, काय होत नाही, चेष्टा सण करून घे आता. हम्म
हा चालतं बाबा, त्यांनी बोलला तर मी जाणार आहे बघ निघून.
जाऊ नको, राहू दे, गप बस.
रे नाही जाणार आहे मी.
हा माझं पोट हलकं झालं उद्या आईला.
पण बे.
खरंच हा?
हा.
बरं ठीक आहे चल. बापरे
अबे त्या गोट्याला काय म्हणू नको बे.
आता मजा बघ की आई घालायची मजा बघ आता.
बे आता सोडवलं कसं.
चल चल. मग छोट्या गोट्या काय म्हणतो?
काय नाही बघितला बोलवलायला आल्याला कसं चालू केला.
हा, सोड.
काय बे हसतो बे तू बोलवला उगा हा बैल म्हणजे मार म्हणल्यासारखं करायला असतो हांड्या हे.
सर बे थोडा आता.
जेवला का नाही?
नाही बे.
काय बे घरात नाही काय?
हे का बस रे बाबा.
थोडं सारखी
काय हे पण आहे बरोबर.
हे ना बाबा, उभा राहा आता तर उभारून आला ना तिथे जाऊन.
तिथं उडवतो काल ते बसून बसून इथं काय तू पण कसं.
अजून पोट धरता की रे सांग बे मी याला पोट धरायला पाहिजे अजून.
आईला काय रे किरकिर किरकिर किर, उद्या चाललो मी निघून, आई जाऊ दे.
जायचं उद्या, जायचं उद्या.
हम्म जा. काय तर.
जाऊ
मग अजून काय?
ते काय ना भाऊ, निवांत बसलेलं बोलत उद्या चाललेलं ना म्हणून.
ए खंड्याची गोष्ट सांगू तुला.
काय गेले?
अबे तिथं हागायला बसलो असलं पाडलं ना टारक सांग.
काय कसले?
असलं बाजूला खंड्या.
माझं काय नाही हे तर आई असं आगला
ए, बाय.
तुला.
काय तो?
आम्ही हे काय नाही तुला सांगतो, आम्ही एकदा सल्ला गेलतो बे मसाले तुला सांगतो, ह्याला एवढी घाण दात लागली
अ,
भाई मला कंट्रोल होत नाही,
भायशी एवढी
आ, आ,
मला कंट्रोल होत नाही.
सर दात लागली लागली.
अबे भाई मला कंट्रोल होत नाही, मी सांगतो.
अक्षरशः पूर्ण तरी थांबवला, बस बस थांबवलं आणि अंधार मध्ये जाऊन थांबवलं. तुला काय सांगा
हा भाई मला कंट्रोल होत नाही, मला माहित आहे.
आ, आ,
मग हाय ते आहेच. तर तू हाग- त्यांना काय हागत नाही का?
आ, आ.
हागणारच ना. हा मग.
मग तू का सांगायला ऐकलं एवढं मला?
ते परवा दिवशी विषय मला काय सांगितलं, शेरवानी शेरवानी आपल्याला
तुला सर ऐकलं
हा बीचवर घालून गेले का शेरवानी?
गल्लीवर करी.
सांग बे, मी सांगतो.
आई याला मगाशी तुला टिंगल करताना तो हसलाच ना आता.
आता किती बारा?
दुपारी माझे केलं नाही का टिंगल? हा?
आता टिंगलीची काढा काढा नाहीये.
सांग बे. सांग बे, चिदेची टिंगल सांग.
झाली चेष्टा, जायचं बाबा, चल जाऊ का? जातो.
जातो.
जातो, बाद झाली की. अरे टाइम झाला, भरपूर झाला टाइम. चल जाऊ का? जायचं.
मग कधी आता जाणार का?
आता जायचं.
मला पण झोप लागली, चले जाऊ का?
चला जातो.
गोटू.
बापरे, का पण करताय? बघितला बे मी आता पण.
हे जातो, चला.
चालतंय.